दुबईतल्या एका जिल्ह्याचे नाव आता हिंद सिटी ठेवण्यात आलेले आहे. त्यानुसार दुबई ही कुठल्या देशाचं नाव नाही, तर संयुक्त अरब अमिरात UAE या असणाऱ्या 7 राज्याचा म्हणून हा देश बनलेला आहे. त्यातलं दुबई हे एक राज्य आहे. वास्तविक या संयुक्त अरब अमिरातमध्ये दुबई, शारजाह, अबुधाबी, अजमान ही 7 राज्य आहेत. तर अबुधाबी ही त्याची राजधानी आहे. दुबई हे फक्त व्यापारी शहरामुळे त्याला किंमत आलेली आहे. ते राज्याचं नाव आहे किंवा राज्याची राजधानी आहे. तर त्या असणाऱ्या दुबई परिसरामध्ये 35 लाख भारतीय तिथं राहत आहेत. तर इथं असणारा दुबई राज्यातील अलमिनात नावाचा जो जिल्हा आहे त्याचं नाव आता हिंद सिटी करण्यात आलेलं आहे. तर त्याची घोषणा जी असेल तिथले जे राजे आहेत शेख मोहम्मद बिन राशीद अल मखदूम यांनी केलेली आहे. तर हे जी काही हिंद सिटी आहे तर त्यांच्या जी पत्नी आहेत शेख हिंद बिन मखदूम यांच्या नावावरून करण्यात आलेली आहे. तर अशा रीतीने दुबईतल्या एका जिल्ह्याचं नाव आता हिंद सिटी ठेवण्यात आलेलं आहे.